नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
टाळाच्या गजरात भव्य दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. श्री काळा मारुती भक्त मंडळ व श्री काळा मारुती महिला भक्त मंडळ यांच्या वतीने आमदार प्रकाशराव आवाडे यांच्या नेतृत्वाखाली राहुल आवाडे यांच्या सहकार्याने दहा हजार माता भगिनींचा टाळ गजर हरिपाठ पठण दिंडी सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम आमदार प्रकाशराव आवाडे, राहुल आवाडे, किशोरी आवाडे, मौसमी आवाडे, स्वप्नील आवाडे, ह भ प सदाशिव उपासे महाराज यांच्या हस्ते ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रतिमेचे पूजन होऊन दिंडी सोहळ्याची सुरुवात झाली. यावेळी बालचिमुकले यांच्यासह आबालवृद्ध, युवती, महिला संत महात्मा यांच्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. इचलकरंजीमध्ये प्रथमच भव्य दिव्य हा सोहळा संपन्न झाला.
हो, तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. हो, भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे. माऊली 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 रूप तुझे. हो, तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घे.